तुम्ही कांद्याची कोशिंबीर खाल्ला असाल, काकडीची कोशिंबीर खाल्ला असाल, भरपूर अशा कोशिंबीर खाल्ला असाल, तर आपण आज तयार करणार आहोत फोडणीची काकडी। अगदी जबरदस्त अशी रेसिपी आहे बरं का। तर कोशिंबीर करायला जेवढा वेळ लागतो एवढा वेळ अजिबात ह्या रेसिपीला लागत नाही, झटपट होणारी रेसिपी आहे ही। तर फोडणीची काकडी तयार करणार आहोत, त्यासाठी ही तर काकड्या घेतल्यात कवळा लुसलुशीत बाजारातून आणलेल्या हिरव्यागार, तर बाजारातून आणल्या आहेत आणि आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, बुडका आणि शेंडा जो असतो तो काढून घ्यायचा। काढल्यानंतर बारक्या किसणीनं हा किसून घ्यायचा। तर तुम्हाला किसलेला वस्तू किंवा मोठ्या मोठ्या जरा काकडी पाहिजे असेल तर तुम्ही कट करून घेतला तरी सुद्धा चालतं। म्हणजे बारीक एकदा भेळला वगैरे कांदा असतो त्या पद्धतीनं हे काकडी तुम्ही कट करून घेतली तरी सुद्धा चालते किसण्याऐवजी। तर इथं मी काकडी किसून घेत आहे आणि किसल्यानंतर ह्यामध्ये अगदी किरकोळ घरामध्ये जे साहित्य असतं आपल्या जेवणाला जे शेंगदाण्याचं कूट, हिंग पावडर वगैरे इकडे तिकडे किरकोळ साहित्य, त्या साहित्यामध्येच ही रेसिपी तयार होते बरं का झटपट। उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, असे थंडगार काकडी, बीट, गाजर हे जेवणामध्ये असणं फायदेशीर असतं। तर हे काकडी किसल्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे का आपली ही फोडणीची काकडी टेस्टी लागण्यासाठी भाजलेले शेंगदाण्याचं कूट वापरायचं। कच्चं शेंगदाणा असेल तर ते भाजूनच हे शेंगदाण्याचं कूट करूनच वापरा। तुम्हाला मोठं मोठं पाहिजे असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये थोडंसं भरडं भरडं चेचून घातलं तरी सुद्धा चालतं। तर इथं बारीक थोडंसं मी बारीक करून घेतलं आहे शेंगदाण्याचं कूट आणि ते वापरलं आहे 2 चमचे इथं। तर फोडणीची काकडी आहे म्हटल्यानंतर फोडणी दिलीच पाहिजे। तर इथं गॅसवर ठेवला आहे तडका पॅन, त्यामध्ये घातले आहे मोहरी आणि जिरे। तर फोडणी आलं म्हणलं की मोहरी जिऱ्याचं पहिला काम असतं बरं का। तर त्यामध्ये घालायचं थोडंसं अर्धा चमचा हिंग पावडर आणि कढीपत्ता। नंतर आपलं जरा फोडणीची काकडी जरा चरचरीत लागण्यासाठी त्यामध्ये घालायचं चिली फ्लेक्स। तर ऑप्शनल आहे बरं का, चिली फ्लेक्सनं खरंच जबरदस्त लागते बरं का हे फोडणीची काकडी। नक्कीच ही ट्रिक जरा वापरून ना ही फोडणीची काकडी तयार करायला छान लागते। तर ही सगळा तडका आपण फोडणी अशा चरचरीत काकडीवर टाकायचं आणि मस्त अशी आपली फोडणीची काकडी तयार झाली आहे। आणि हे थोडंसं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये घालायचं थोडंसं साखर आणि लिंबू पिळायचा। विषय संपला, आपली फोडणीची काकडी झाली 2 मिनिटाच्या आत। तर ही फोडणीची काकडी गरम गरम भात, आपली डाळीची आमटी ही बाजूला फोडणीची काकडी, जेवण जबरदस्तच, 4 घास जास्त जाणारच। तर ह्यामध्ये घातलं आहे मीठ आणि हा लिंबू पिळून द्यायचा। आंबट गोड असं हे व्यवस्थितरित्या हे फोडणीची काकडी तयार झाली आहे. आणि ही रेसिपी मिनी रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आणि sonali kitchen बघायला आवडत असेल तर नक्कीच आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि ही रेसिपी लगेचच ट्राय करायची, अगदी साधी सिंपल आहे बरं का आणि कोणीही करू शकतं.
तर ही फोडणीची काकडी जेवणामध्ये असल्यावर दोन घास जास्त जाणारच तुम्हाला, एखादी अर्धी भाकरी जास्त जाणारच. तर जेवणामध्ये काकडी, कोशिंबीर आणि लोणचं वगैरे असतंच. झटपट होणारी ही रेसिपी आहे. आणि आपल्याला कोणताही पदार्थ केला की चाकून बघायची सवयच असते बायकांना, मीठ कमी आहे का, साखर कमी आहे का, तर व्यवस्थित झालं की बास.